महाराष्ट्रातील काही महामार्गावर सकाळच्या वेळेस दाट धुक्यामुळे वाहन अपघातांच्या घटना घडल्यात. दृष्टिक्षेप कमी झाल्याने दुचाकी आणि चारचाकी वाहनांची धडक झाल्याचा प्रकार समोर आलाय. अपघातानंतर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली असून नागरिकांना सावधगिरीचा इशारा दिलाय. उत्तर प्रदेशातील काही महामार्गावर दाट धुक्यामुळे वाहनांची एकामागोमाग धडक झाल्याच्या घटना नोंदवण्यात आल्या. दृष्टिक्षेप अत्यंत कमी असल्याने चालकांना परिस्थितीचा अंदाज येत नव्हता. पोलीस आणि महामार्ग प्रशासनाने वाहतूक नियंत्रण करत काही काळ मार्ग बंद ठेवण्यात आले. हरियाणामध्ये दाट धुक्यामुळे सार्वजनिक वाहतूक आणि अवजड वाहनाच्या हालचालीवर परिणाम झाला आहे. तर काही मार्गावर सुरक्षेच्या कारणास्तव बस सेवा तात्पुरती थांबवण्यात आली. प्रशासनाने पहाटे आणि रात्रीचा प्रवास टाळण्याचं आवाहन केलंय. पंजाबमध्ये दाट धुक्यामुळे रेल्वे वाहतुकीवर परिणाम झालाय. तर सुरक्षेच्या कारणास्तव अनेक गाड्यांचा वेग कमी ठेवण्यात आला असून यावेळी काही गाड्या उशिराने धावत आहे. प्रवाशांनी प्रवासापूर्वी वेळापत्रक तपासण्याचं आवाहन प्रशासनाने केले. उत्तराखंडच्या डोंगराळ भागात धुके आणि थंडीमुळे प्रवास धोकादायक ठरतोय. काही ठिकाणी प्रशासनाने वाहनांना थांबवण्याचं आणि पर्यायी मार्ग वापरण्याचे निर्देश दिलेत. पर्यटक आणि स्थानिक नागरिकांना अनावश्यक प्रवास टाळण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय. राजधानी दिल्लीत दाट धुक्यामुळे काही उड्डाणे उशिरा झाल्याची माहिती आहे. दृष्टिक्षेप कमी झाल्यामुळे हवाई वाहतुकीवर सुरक्षेच्या उपाययोजना लागू करण्यात आल्या, तर प्रवाशांना विमानतळावर जाण्यापूर्वीच उड्डाणाची माहिती तपासण्याचा सल्ला देण्यात आलाय. मध्य प्रदेशातील काही राष्ट्रीय महामार्गावर पहाटेच्या वेळेस दाट धुक्यामुळे वाहन अपघातांच्या घटना घडल्यात. दृष्टिक्षेप कमी झाल्याने चालकांचं नियंत्रण सुटल्याच्या प्राथमिक तपासात समोर आले. अपघातानंतर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलीस आणि महामार्ग प्रशासनाने घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. गुजरातच्या काही भागात सकाळच्या वेळेस दाट धुक्यामुळे महामार्ग वाहतुकीवर परिणाम झालाय. दृष्टिक्षेप कमी झाल्याने अवजड वाहनाची गती मर्यादित ठेवण्यात आली, तर प्रशासनाने वाहन चालकांना सुरक्षित अंतर राखण्याच्या सूचना देण्यात आल्या. छत्तीसगडमधील ग्रामीण आणि जंगललगतच्या भागात सकाळच्या वेळेस धुक्याचा मोठा परिणाम दिसून आलाय. काही मार्गावर बस आणि खासगी वाहनांची वाहतूक संथ झाली होती. प्रशासनाने स्थानिक पातळीवर वाहतुकीचं नियमन न करता नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. ओडिसामध्ये दाट धुक्यामुळे रेल्वे वाहतुकीवर परिणाम झालाय. सुरक्षेच्या कारणास्तव काही रेल्वे गाड्यांचा वेग कमी ठेवण्यात आलाय. यामुळे काही प्रवासी गाड्या उशिराने धावत असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिली. आंध्र प्रदेशातील काही किनारपट्टी भागात सकाळच्या वेळेस धुक्याचा परिणाम दिसून आलाय. दृष्टिक्षेप कमी झाल्याने रस्ते वाहतुकी सावधगिरी बाळगण्याचे निर्देश देण्यात आलेत. प्रशासनाने वाहन चालकांना वेग मर्यादित ठेवण्याचे आवाहन केले आहे.
आसाममध्ये सकाळच्या वेळेस धुक्यामुळे रस्ते तसेच नदी वाहतुकीवर परिणाम झालाय. दृष्टिक्षेप कमी असल्याने काही ठिकाणी बोट सेवा उशिरा सुरू करण्यात आली आहे. प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. कर्नाटकातील काही भागात पहाटेच्या वेळेत धुक्यामुळे वाहन चालकांना अडचणीचा सामना करावा लागतोय. दृष्टिक्षेप कमी असल्याने काही मार्गावर वाहतूक संथ झाली. वाहतूक पोलिसांनी वाहन चालकांना सावधगिरीचा इशारा दिलाय. तेलंगणातील काही शहरी भागात पाणी पुरवठ्यावर ताण जाणवत आहे, तर जलसाठ्यात घट झाल्याने प्रशासनाने पाणी पुरवठ्याचे नियोजन बदलले. नागरिकांना पाण्याचा वापर जपून करण्याचे आवाहन करण्यात आले. परिस्थितीवर सातत्याने लक्ष ठेवलं जात असल्याची माहिती प्रशासनाने दिली. तामिळनाडूच्या किनारपट्टी भागात सुरक्षेच्या दृष्टीने प्रशासनाकडून आढावा घेण्यात आलाय. मासेमारी आणि सागरी वाहतुकीबाबत सूचनाही जारी करण्यात आल्या आहेत. स्थानिक यंत्रणांना सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आले. केरळमध्ये सार्वजनिक आरोग्य सेवाचा आढावा घेण्यात येतोय, तर रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुविधावर लक्ष केंद्रित करण्यात आले. आरोग्य विभागाकडून आवश्यक त्या उपाययोजना राबवण्यात येत असल्याची माहिती देण्यात आली आहे. पश्चिम बंगालमधील शहरी भागात वाहतूक नियोजनावर भर देण्यात येतोय. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पर्यायी मार्ग आणि वेळापत्रकांचा आढावा घेण्यात आलाय. प्रशासनाकडून नागरिकांना सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय. सिक्कीममधील डोंगराळ भागात रस्ते आणि पायाभूत सुविधांची स्थिती तपासण्यात येते आहे. वाहतूक आणि दळणवळण सुरळीत राहावे यासाठी प्रशासनाकडून उपाययोजना केल्या जात आहेत. स्थानिक नागरिकांच्या सुरक्षिततेवर भर देण्यात आलाय. मेघालयमध्ये ग्रामीण भागातील विकास कामाची पाहणी सुरू आहे, तर रस्ता, पाणी पुरवठा आणि वीज सुविधांबाबत आढावा घेण्यात आलाय. त्याचबरोबर प्रशासनाकडून कामाची गती वाढवण्याचे निर्देश देण्यात आले. गोव्यात पर्यटन हंगामाच्या पार्श्वभूमीवर व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करण्यात आलंय, तर वाहतूक सुरक्षितता आणि सार्वजनिक सुविधाबाबत प्रशासनाने आढावा घेतला आहे. पर्यटक आणि स्थानिक नागरिकांसाठी आवश्यक त्या सूचना जारी करण्यात आल्या. तर ह्या होत्या देशातील विविध राज्यातील घडामोडी, राजकारण, प्रशासन, गुन्हे, हवामान आणि सामाजिक क्षेत्रातील महत्त्वाच्या बातम्यांचा हा आढावा. अशाच विश्वासार्ह आणि अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.